पंधरा पूर्वीच्या काम कुठल्याही बांधकामाला हात नाही लावायचं शासनाने निर्णय घेतला ना, मग how you dare to do it? तुमच्या त्या नालायक अधिकाऱ्यांना सांगा थांबवायचे, नाहीतर मला स्वतः त्या जागावर यायला लागेल. आमदारकी मंत्रीपद गेला डब्यात, हे बरोबर नाही. हे थांबवते.
राज्याचे वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार गणेश नाईक यांचा नवी मुंबईतील दुसरा जनता दरबार आज वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहात पार पडला. शिक्षण, आरोग्य, नागरी सोयी सुविधा, अन्यायकारक प्रशासकीय कारवाई याबद्दलच्या व अन्य विषयांवर नागरिकांनी आपली निवेदने सादर केली. यापैकी पासष्ट टक्के निवेदनावर तात्काळ कारवाई करून नागरिकांना दिलासा देण्यात आला. तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये पहिला जनता दरबार घेण्यात आला. यामध्ये चारशेपेक्षा अधिक निवेदने सादर करण्यात आली होती. या निवेदनावर करण्यात आलेली कारवाई संबंधित अर्जदारांना अवगत करून देण्यात येत आहे. विशेष करून पहिल्या जनता दरबारामध्ये पोलीस विभागाशी संबंधित पंच्याऐंशी निवेदने सादर करण्यात आली होती. पोलीस प्रशासनाने त्यावर जलद गतीने कारवाई करीत या प्रकरणाचा निपटारा केला आहे. नवी मुंबई नंतर पालघर येथे एक वेळा आणि ठाणे येथे एक वेळा जनता दरबार संपन्न झाला. नवी मुंबईतील पुढील जनता दरबार चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी, पालघर येथील जनता दरबार सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तर ठाण्यातील जनता दरबार अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आलेला आहे. महापालिका, सिडको, M I D C, police, महसूल, परिवहन, वन विभागासह विविध शासकीय खात्यांचे वरिष्ठ अधिकारी आजच्या जनता दरबारात उपस्थित होते. माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक उपस्थित होते. दोन हजार पन्नास नागरिकांनी आपल्या समस्या निवेदने मांडली. त्यापैकी अनेक समस्यांचे तात्काळ निराकरण उपस्थित संबंधित खात्यांच्या अधिकाऱ्यांना सूचना करून करण्यात आले. अनेक प्रकरणांमध्ये वनमंत्री नामदार गणेश नाईक यांनी निवेदनाशी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी दूरध्वनीवरून चर्चा करून समस्या सोडवण्याचा निर्देश दिले, तर उर्वरित समस्या कालबद्धरित्या सोडवण्यात येणार आहे. काही समस्या मंत्रालयीन आणि जिल्हास्तरावर बैठका घेऊन मार्गी लावण्यात येणार आहे. सकाळी अकरा वाजता सुरू झालेला हा जनता दरबार सायंकाळी साडेसात वाजेपर्यंत सुमारे आठ तास सुरू होता. जनतेच्या समस्या प्रलंबित न ठेवता त्या तात्काळ सोडविण्याचे निर्देश यावेळी नामदार गणेश नाईक यांनी अधिकाऱ्यांना दिले. करावे येथील सर्वसामान्यांच्या घरांवरील अन्यायकारक कारवाई थांबवण्याचे निर्देश देताना एकोणीसशे पंच्याण्णव पूर्वीच्या घरांना राज्य शासनाने अभय दिल्याचे स्पष्ट केले. बेलापूर सेक्टर पंधरा येथील रहिवासी भागातून खारघर ते नेरुळ जट्टी हा कोस्टल रोड नेण्याचे सिडकोचे नियोजन आहे. या विरोधात येथील रहिवाशांनी निवेदन दिले असता महापालिकेचे अतिरिक्त नगर अभियंता अरविंद शिंदे यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा करून गांभीर्याने या विषय सिडको प्रशासनाकडे उपस्थित करण्याची सूचना केली.
इंग्रजी तुम्हाला त्या दिवशी बोललो होतो की कुठल्याही गावात डिमॉलिशन करण्यापूर्वी मला बोलवा.
आज कराव्या गावामध्ये ज्या ज्यांची घरं वीस वर्षापूर्वीचे त्या चालीत तोडून त्या ठिकाणी कुंपण घालून बिल्डरच्या घशात घालायचं काम कोण आहे? हा भ्रष्ट अधिकारी कोण आहे?
करावे ना.
कराव्यालाच काल काल केली कराव्यामध्ये.
काल केली, काल.
सर, कालचा जो जो प्लॉट आहे ना आपला, पंधरा गुंठ्याचा प्लॉट मोकळा होता, त्याच्यामध्ये एक
हा,
नाही नाही सगळे मोकळे केले.
नाही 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 ते खोटे ते खोटे ते खोटं आहे, ते खोटं आहे ते.
सर
हे हे तुमचे अधिकारी, भ्रष्ट अधिकारी या लोकांना गोरगरिबांची घरं तोडून बिल्डरच्या घशात तो प्लॉट घालण्याचं तुमचा प्लॅनिंग चाललंय. It's not good.
नाही, साडेबाराच आहे सर, बिल्डरचा नाही.
नाही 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 साडेबारा पण नाही आहे.
नाही नाही साडेबारा पण नाही साहेब, ते प्लॅन दाखवा तिथं.
नाही नाही, आणि आणि साडेबारा असला तरी सुद्धा शासनाने काय दोन हजार पंधरा पूर्वी, थांबा जरा, दोन हजार पंधरा पूर्वीच्या काम कुठल्याही बांधकामाला हात नाही लावायचं शासनाने निर्णय घेतला ना, मग how you dare to do it? तुमच्या त्या नालायक अधिकाऱ्यांना सांगा थांबवाय ते, नाहीतर मला स्वतः त्या फील्ड जागेवर यायला लागेल. आमदार की मंत्रीपद गेला डब्यात, हे बरोबर नाही. हे थांबवतो नाही. याच्या पुढे अशा घटना घडल्या ना तर कायदा आणि सुव्यवस्था धोक्यात येईल. आणि मी आज पोलिसांना सांगतो, मी तुम्ही थांबा जरा, सीपीना फोन लावा जरा, तुम्ही थांबा, ऐका जरा. काय नालायकपणा तर किती भ्रष्टाचाराचा काय मर्यादा आहेत का त्याला? काय लाज वाटते. या मंत्रिमंडळात मी मंत्री आहे, त्या मंत्रालयाच्या एका विभागातले लोक इतके नालायक आणि भ्रष्ट आहेत, या गोष्टीचं हे बोलताना दुःख वाटते आम्हाला. भारंबे साहेब नमस्ते, कशा आहात तुम्ही? काय झाले, सिडकोमध्ये काही नालायक अधिकारी आणि भ्रष्ट अधिकारी आहेत. सरकारने निर्णय घेतला की दोन हजार पंधरा पूर्वी बांधलेला, दोन हजार पंधराला बांधलेले त्या घराला अभय दिलेला आहे. परंतु सिडकोमधले काही भ्रष्ट अधिकारी, नालायक अधिकारी त्या गोरगरिबांच्या चाली तोडून ते बिल्डरला प्लॉट विकतात. तुम्ही पोलीस बंदोबस्त देऊ नका. नाही नाही, ऐकून घ्या. शासनाने निर्णय काय घेतलाय की पंधरा पूर्वीची घरं जी आधी बांधल्यात ती तोडायची नाहीत. त्याला त्या त्याला असा असा कायदा केलेला आहे की त्या परिसरात जो मार्केट रेट असेल त्याच्या पंधरा टक्के पैसे भरले तर ती जागा त्यांची होईल, अशा प्रकारचा नियम झालेला आहे. परंतु इथे सिडकोमध्ये काही अधिकारी, सगळे अधिकारी नाही पण काही अधिकारी नालायक आणि भ्रष्ट आहेत, ते गोरगरिबांच्या चाली तोडतात आणि ते बिल्डरच्या घशात घालतात. हा धंदा चालला यांचा. आणि मला लाज वाटते की या मंत्रिमंडळामध्ये मी आहे आणि त्याच्याच एका खात्यामध्ये असा भ्रष्टाचार चाललाय, हे बोलताना मला दुःख वाटते या गोष्टीची. मी माननीय मुख्यमंत्र्याच्या आणि नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदेच्या आणि देवेंद्र फडणवीसच्या कानावर घालतो, परंतु तुमच्या कानावर मी बाब ही घातली की या अशा नालायक लोकांना बंदोबस्त नका देऊ तुम्ही.
Okay okay.
आज आमच्या गावात सिडकोची गरजेपोटी बांधलेल्या घरांवर अडीचशे मीटरच्या आत असलेल्या शासन निर्णयानुसार असून पण सिडकोनी थोडं कारवाई केलेली आहे. पूर्वी जे अनधिकृत बांधकाम चालू असतं त्याच्यावर कारवाई, पण आज पण ती पत्राचाल याच्यावर कारवाई केलेली आहे, जेणेकरून ते प्लॉट खाली करून बिल्डरच्या घशात घालण्याची सिडकोच्या अधिकाऱ्यांची मनस्थिती आहे.
त्याच्या पुढची तुमची काय भूमिका असेल?
आमची पूर्ण आमरण उपोषण, जर आम्हाला शासनाने न्याय नाही दिला तर आम्ही आमरण उपोषण करणार.
हां, क्वेश्चन.
रहिवासी भागातील शांतता नष्ट होता कामा नये असे स्पष्ट करून याविषयी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांसोबत बैठक आयोजित करून चर्चा करू अशी ग्वाही बेलापूरच्या रहिवाशांना दिली. बेलापूर येथे विविध नागरी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी सिडकोकडे गतिमान पाठपुरावा करून सुविधांकडे भूखंड हस्तांतरित करून घ्यावे अशी सूचना देखील त्यांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना दिली. नवी मुंबई महापालिका आणि परिवहन विभागातील विविध संवर्गामधील कंत्राटी कामगारांनी देखील जनता दरबारात नामदार गणेश नाईक यांची भेट घेतली. त्या कामगारांनी त्यांना सेवेत कायम करण्याच्या मागणीचे निवेदन सादर केले. त्यावर हे कामगार वर्षानुवर्ष कंत्राटी ठोक मानधन पद्धतीने कार्यरत आहे. महापालिका त्यांच्याकडून सेवा घेत आहे. त्यांचे वय निघून चालले आहे, त्या त्यामुळे त्यांना कायम केले पाहिजे असे सांगितले. जनता दरबारामध्ये दिव्यांग बांधवांनी देखील आपल्या समस्या मांडल्या. त्यावर या घटकांना तत्परतेने मदतरूपी दिलासा देण्यात आला. जनता दरबारमध्ये आल्यावर आमच्या अडचणी मार्गी लागतात अशा प्रतिक्रिया नागरिकांनी दिल्या.
आता नवी मुंबईतला दुसरा जनता दरबार आहे. गेल्या जनता दरबारामध्ये जी निवेदनं आली त्याच्यातले सगळ्यात अगोदर उत्तर दिली ती पोलीस डिपार्टमेंटने. इन्स्टंट मला वाटतं की तरी आठ दिवसाच्या आतमध्ये त्यांची उत्तरं आली. आता काही विभागाच्याकडे अजून माहिती ते लोक गोळा करतायत, तर आजसुद्धा जनता दरबारामध्ये निवेदनच स्वीकारली जातील आणि चार एप्रिलला नवी मुंबईचा जनता दरबार परत होईल.
खासदारांनी काल जनता दरबार घेतला, ते पण दिवसभर दिवसभर ते नवी मुंबईत.
नाही, काय चांगली गोष्ट आहे. खासदारांनी घ्यावी, आमदारांनी घ्यावी, नगरसेवकांनी घ्यावी, सगळ्यांनी घ्यावी, जेणेकरून जनतेची कामं होतील. चला,
महापालिकेच्या शाळेतल्या एका आठवीच्या विद्यार्थ्याचा मृत्यू झालेला आपल्याला पालिका आयुक्त अद्यापही कारवाई करताना दिसत नाही किंवा ठोस पावले उचलली जात नाही.
नाही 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 माझ्याकडे माहिती अशी मिळाली की इमेजिकावर तिथे त्या रिसॉर्टला हजाराहून अधिक विद्यार्थी गेले होते, म्हणजे महापालिकेने नेले होते, चांगल्या ए सी बसमध्ये नेले होते.
तुम्ही कशा पद्धतीने?
संध्याकाळी पाचच्या सुमारास परतीचा ज्यावेळेला प्रवास सुरू होणार त्यावेळेला त्या मुलाला थोडासा त्रास झाला आणि तो सगळ्यांच्या समोर तिथे कोलमला. पूर्वी त्याला तशा प्रकारचा त्रास झाला होता अशा प्रकारची माहिती अधिकाऱ्यांनी मला दिली. एकूणच अधिकाऱ्यांनी गांभीर्यानं, म्हणजे खरं म्हणजे दुर्दैवी घटना आहे. मुलगा कोणाचा असला तरीसुद्धा तो जीव गेला याचं जास्त दुःख आहे. महापालिकेनं त्यांची गावी गावाकडे त्याची डेड बॉडी नेण्याची व्यवस्था केली आणि एकूणच मेडिकल रिपोर्टसुद्धा येणं बाकी आहे. मेडिकल रिपोर्ट आल्यानंतर त्याच्यावर आणखी जास्त चर्चा होईल.
नियमांचं उल्लंघन करून ही बस अ, त्या ॲडव्हेंचर पार्कमध्ये नेण्यात आली होती. नियमात बस आहे.
नाही, ते ते मला मला त्या बाबतीतली काही माहिती नाही. ज्या दिवशी घटना घडली त्याला मला कळवलं गेलं की अशी अशी घटना घडलेली. शिक्षण विभागाच्या उपायुक्तेने मला कळवलं आणि मी त्यांना सांगितलं की पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आल्यानंतर एकूण संपूर्ण अहवाल या शहरातला आमदार म्हणून आणि राज्याचा मंत्री म्हणून मला तुम्ही बाब द्या आणि संबंधित त्यांना सुद्धा करा. Okay, thank you.